Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हरळीचे चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांनी ऐन गळीत हंगाम तोंडावर आलेला असताना कारखाना सुरू करण्याऐवजी चेअरमन पदाचा राजीनामा दिला आहे. या राजीनाम्यामुळे उद्भवलेल्या परिस्थितीवर आणि कारखाना सुरू करण्याच्या नियोजनासाठी व्हाईस चेअरमन प्रकाश चव्हाण आणि उर्वरित संचालकांनी कारखाना स्थळावर बैठक घेत चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांचा राजीनामा एकमुखाने मंजूर करीत तो राजीनामा साखर आयुक्तांकडे पाठविला आहे.
आज कारखान्याची मिटिंगमध्ये डॉक्टर शापूरकर यांनी राजीनामा दिलेल्या विषयावर जी मिटिंग बोलवली होती, ती मिटिंगमध्ये सगळ्या संचालकांच्या संमतीनं एकमुखी राजीनामा आज मंजूर करण्यात आलेला आहे. कारखान्याला के डी सी बँकेचं पूर्वीचं लोन होतं, पण व्याजाचा दर वाढतोय म्हणून चेअरमन साहेब शापूरकर यांनी स्वामीनाथन एक ट्रस्ट होता, त्या ट्रस्टकडून तीनशे कोटी रुपये घेण्याचा मानस तयार केला. दोन तीन महिने त्यांनी प्रयत्न केले, पण ते शक्य झाले नाही किंवा मंजूर झाले नाहीत. म्हणून परत त्यांनी ह्या ह्याच्यासाठी हा कारखान्याचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे. तो राजीनामा आज मंजूर आपण केलेला आहोत. हा कारखाना सुस्थितीत चालवण्यासाठी आपण सर्व संचालकांनी एकमुखानं प्रयत्न करून हा कारखाना परत सुस्थितीत चालवण्यासाठी एकमुखाने ठरवलेला आहे. हा कारखाना पूर्वी जसा कारखाना चालू होता तीन हजार कॅपॅसिटीनं हा कारखाना साधारणतः चार लाख क्रशिंग करण्याचा आमच्या सर्व संचालकांचा मानस आहे. मग कामगारांचा असू दे प्रश्न, शेतकऱ्यांचा ऊसाचा प्रश्न असू देत, शेतकऱ्यांनीसुद्धा सभासदांनी आपला पिकवलेला ऊस सर्व आपल्या कारखान्याला पाठवण्याचा पाठवण्याची विनंती आहे. कारण कारखाना हा कोणत्याही परिस्थितीत आम्ही चालू करणार आहोत. आजच आम्ही आज मुश्रीफ साहेबांच्या भेटीसाठी के डी सी बँकेतनं पुनर् नूतन परत नवीन कर्जाचे प्रकरण करून घेऊन हा कारखाना चालू करण्याचा आपल्या सर्व संचालकांचा मानस आहे आणि त्याप्रमाणे आपण ही कारखाना चालू करणार आहोत. मुश्रीफ साहेबांसारखे आपल्या पाठीमागं दैवत असल्यामुळं हा कारखान्याला कोणतीही अडचण येणार नाही असा माझा विश्वास आहे. त्यामुळं हा कारखाना पूर्वीप्रमाणे हा चालू राहील आणि चांगल्या सुस्थितीत चालू राहील एवढी या निमित्तानं सांगू इच्छितो.
आताचा जो हंगाम आहे त्यावेळी कारखाना सुरू होणार काय नक्की?
होणार, नक्की चालू होणार, नक्की चालू होणार.
मागील चेअरमॅननी सांगितलं होतं की पैशांची व्यवस्था झाल्यानंतर कारखाना सुरू होणार.
त्यामुळेच त्यांनी राजीनामा दिला, त्यांनी त्यामुळेच आज राजीनामा दिला की तीनशे कोटी मंजूर झाले नाहीत म्हणून त्यांनी राजीनामा दिला.
तुम्ही आता काय करणार? तुम्ही कशा पद्धतीने सुरू करणार?
आम्ही आता के डी सी मार्फत परत कर्ज घेऊन हा कारखाना परत सुस्थितीत चालू करणार, चालू करणार.
आत्ता तुमच्याबरोबर किती संचालकांनी त्याला मान्यता दिली?
किती नाही, सर्व एकमतानं, सगळेजण एकमतानं आपण कारखाना चालू करण्याचा मानस आजच्या मीटिंगमध्ये ठरलेला आहे. सगळ्या संचालकांनी कारखाना चालू राहिला पाहिजे ही सगळ्यांची भावना आहे.
तुमच्या गटाचे नेते जे होते पालकमंत्री हसनसाहेब मुश्रीफ, त्यांची काय भूमिका असणार आहे याच्यामध्ये?
नक्की कारखान्याला मदत करण्याची त्यांचा मानस आहे, नक्की ते आम्हाला मदत करणार कारखाना पालकमंत्री म्हणून, किंवा आमचे सुद्धा पालक तेच आहेत.
पालकमंत्री मदत करणार.
त्यामुळे कारखाना हा सुस्थितीत नक्की चालवण्यासाठी आम्हा ह्या सगळ्या संचालकांना नक्की पाठिंबा देऊन त्यांनी सगळ्या आर्थिक संकटातून आम्हाला सोडवतील अशी आमची अपेक्षा आहे.
तुमच्याबरोबर आता सतरा संचालक आहेत, बरोबर ना?
हम्म. सगळेजण मिळून आपण संख्या ह्यो आमचा तो आमचा आज आजच्या मीटिंगमध्ये आज असं काही ठरलं नाही.
हां. म्हणजे चेअरमन सोडून सगळे संचालक तुमच्याबरोबर आहेत. पुढची वाटचाल कशी असणार आहे कारखान्याची?
कारखाना नक्की चांगल्या चांगल्या कॅपॅसिटीनं काय चांगल्या क्रशिंगनं चालू करून देऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शे कामगारांचे प्रश्न जास्तीत जास्त सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारखाना सुस्थितीत चालेल याच्या भान ठेवून आम्ही काम करणार आहोत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आमची विनंती राहील, त्यांनी पिकवलेला सर्व ऊस आमच्या कारखान्याला गडहिंग्लज आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याला घालण्याची आमची विनंती आहे. कारण कारखाना कोणत्याही परिस्थितीत आम्ही चालू करणार आहोत. त्यामुळे पिकवलेला सर्व ऊस सभासदांनी, बिगर सभासदांनी, ऊस उत्पादकांनी सर्वांनी ऊस आमच्याकडे घालावा अशी आमची विनंती.
ठीक आहे.
जनगर्जनेच्या वतीनं आम्ही सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना, हरळी.
कारखाना चालू राहिला पाहिजे, कारखाना चालू राहिला पाहिजे, कारखाना चालू राहिला पाहिजे ही सगळ्यांची भावना आहे.